Hello guys, welcome to our new blog. तर आज आपण चालले आहोत लालबागला. बघू लालबागचं दर्शन होतं का. आता सकाळचे वाजले चार आणि चार वाजता आम्ही निघता होता. तर गेल्यावर दाखवतो कोण कोण आहे.
आवरी मेहनत घरच्या गणपती नाही, लालबागला जायचं, एवढी मेहनत होती ना दे ते भेटल का पण.
बाई का आपण पनवेलला पोचलो.
काय
आपण कुठं आलो
लालबाग मुंबई.
मग? कसा वाटतो तुला?
एकदम आनंद वाटतो. माझी एकच इच्छा होती, मी लालबाग बघायचा होता मला.
ट्रेन ट्रेनमध्ये बसले का कधी?
काय
ट्रेनमध्ये बसले का कधी? हा,
डिलीट कर.
ट्रेनमध्ये बसले का नाही सांग.
बसले.
हो का?
अं,
आई शपथ, कुठे गेलता ट्रेनमध्ये?
मुंबई.
किती रुपये तिकीट आहे ट्रेनचा?
एवढं आपल्याला माहित नाही.
काय बसले आगीन गाडी.
विराज आहे काय बसले
रेल्वे.
रेल्वे आणि मी काय बोलला
ए थांब, आता विराज बघू कसा करतो.
विराज काय
विराट चार वेळा झिरो तेहतीस सुटले.
बायना विराज सुट सुटली. आई शपथ, फर्स्ट टाइम बसले भाई.
चला ये ये काय ये तो सिंडी चला.
मुका मुका बसले ना.
आई शपथ.
हाय गाईज, आमच्या ओमकार शेटला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा.
आणि शेअर बटन करा
शेअर करा आणि
आणि बटन करा.
बट
सबस्क्राईब
काय स्प्राईट काय बोलला?
सबस्क्राईब सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
शपथ. विराज भाई बोलला का आपला विषय.
विराज, तुला फर्स्ट टाइम याच्यान बसल्या, ट्रेन मध्ये बसल्यावर कसं वाटतं तुला?
मला अजून आत्ता ट्रेन चालू झालेली आहे, अजून मला काही पुढचं समजलेलं नाही. बघू आपण पुढं काय होतं तो.
घालून टाकतो.
आणि तू गणपतीच्या आपला लालबागच्या इथं पोहोचलास, तुला कसं वाटेल?
एकदम आनंद वाटणार मला.
आई बापाचा जीवा दे
लालबाग फक्त बघायचा होता.
तर
लालबाग बघला का माझी इच्छा पूर्ण होईल.
आणि तू काय त्याच्या समोर काय करशील तू?
इच इच्छा काय मागशील?
विश काय, इच्छा काय मागशील तू?
तुझ्या मनातली इच्छा काय आहे?
इच्छा काय ना मागणार, इच्छा आहे मला. ए तो थोडा
गाईज फायनली आपण पोचलो. विराज शेट काय आहे, पोचलो आपण.
नादच पोचलो.
विरा विराज शेटचे बोलतो व्ही I P entry.
मग नाद आहे का आपला? आपलं बत्तीस मिलियन फॉलोअर्स आहे.
बत्तीस मिलियन का?
मग तेहतीस तेहतीस
बत तेहतीस मिलियनला किती झिरो असतात?
सहा सहा
हा हो का, नक्की का?
नक्की.
वासरा होता.
गाईज, पहिलाच आम्ही घेतले काला चौकीचा राजा. विराज शेठ, विराज शेठ, ए विराज, काय कसा वाटतं?
कसं वाटतंय?
कसं वाटतं? भारी वाटतं.
एक कसा भारी वाटतं,
मग
नुसतं भारी वाटून काय.
एक नंबर फील आहे गाईज. डेकोरेशन पण कडक आहे. आता आम्ही दुसरीकडे जातो.
दुसरा काला चौकीचा राजा बघू. पांडुरंग हरी रामकृष्ण हरी.
पांडुरंगारी रामकृष्ण. हरी. लालबागला पोहोचलो पण फुल गर्दी आहे.
आणि हो बघा आमचा गौरव भगत दादा,
गौरव शेठ भगत व्ही आय पी माणूस येणार.
त्याच्यामुळं आम्हाला काही टेन्शनच नाही, सगळ्या देवांचं दर्शन आरामात होतात.
मग बघू आता कसा काय होतं पुरं. आता दोन गणपतीचं दर्शन झाले, आता आम्ही बघता लालबागला तर फुल गर्दी आहे. बघू जर मुखदर्शनच्या लाईनमध्ये घुसताव जर चान्स असला तर बघू काय होतं, दाखवतो तुम्हाला कसं काय होतं ते. घुसल्यावर लाईनला आता गर्दी फुल आहे, पण चालती लाईन आहे का वाट नाही. गौरव शेठ बघत काय बोलतो गौरव शेठ?
काय बघू आता, एवढा रास, एवढी गर्दी, का बोलून फायदा नाही.
पण मागच्या वर्षी पण दर्शन नव्हतं भेटलं आपल्याला, म्हणून यावर्षी गर्दीला थांबलो आम्ही.
थांबू.
कोण कसं वाटतं? नामे धनगर
सेम नामे रंगर.
गणपती माझा लालबागचा राजा. I D ते जाऊन येतो. चले
किरलेला होता.
अफाट गर्दी.
तमापूर जाऊ दे.
विराज कसा वाटतं?
एक नंबर भन्नाट.
एकदम भांडणार का?
मग
शार्दूल ठाकूर.
शार्दूल ठाकूर.
Omkar Thakur.
अजून लय पुरे. फायनली पोहोचलो आम्ही दीड तासाच्या वेटिंग नंतर. काय रे टायचून, फायनली पोहोचलो. आता दर्शन घेऊ आणि बाहेर निघू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे ही शाल कोणाची?
मोरया मोरया, लालबागच्या राजाची
लालबागच्या राजाचा.
विजय असो.
फायनली राजाचं दर्शन झाले. आता सगळं बघू दुसरं. कसा वाटतो शेठ दर्शन घेऊन?
एक बेकार बाबा, डबल जरी नाही येणार.
डबल नाही येणार का?
व्ही I P असले तर येईल ना, तर येणार नाही.
अरे तुम्ही का बा मोठी लोक झाले आणि व्ही I P पाहिजे फक्त.
पाय दुखायला लागलं.
थोडंसं पाय दुखलं तर काय आलं हो?
काय करायचं आता बाबा?
डबल येऊ पुढच्या वर्षी.
बघू, व्ही I P भेटलं तर येऊ ना नक्की.
व्ही I P ना असा पण यायचा, असा पण यायचा.
हा. असं पण येऊ ना, मुख दर्शन पण नको, मुख दर्शन. आपण फक्त कमानीचं दर्शन घेऊन घरी जाऊ. एवढ्या गर्दीन आपल्याला काय जमणार नाही काम.
तेच आता चिंचपोकळीला पोहोचलो चिंतामणीचं दर्शन घ्यायला. तो पण दर्शन घेतो आणि नंतर भेटू मग. दुकान टाकले, घ्या आता कला लास्ट.
काय?
बोलाचा.
आईला सारा
आहे गाई, वीस रुपये ग्लास,
बोल, वीस रुपये ग्लास बोल.
ग्लास बोल.
अरे गणेश घेतल्या पटापट हे भाई दे.
चिंतामणी दर्शनाला आलेला आहे. याच्याकडे पैसे नाही म्हणून धंदा टाकलेला आहे.
हा
वीस रुपये ग्लास. शार्दूल ठाकूर.
नाही, विराचा कचकन का खाण्याखाली पचकन मारणार अशी.
हो का?
घे त्याला पण घे, त्याला पण घे, हे याला पण घे. हाय गणेश, कैसे है?
त्याला घेतले. गणेश गणेश बनव.
हे गणेश, कैसे है?
बीस का बीस का एक ही क्या?
वीडियो में आएगा.
अरे दो दो दे दो, तेरा धंधा कर रहे हैं, चिल्ला चिल्ला के टेंशन मत ले तू. बीस का दो, बीस का दो.
ब्लॉग बना रहा है.
ये क्या क्या बना रहे तू?
तुम्हारा भी फायदा है.
इसमें क्या है?
तो नको, तो पाणी आहे, यो दे.
नको.
गणेश पानचाट लागला लागला ते पाणी नुसता
अरे पानी डाल के लाया क्या तूने?
पुरा पाणी आहे पाणी. विराज कसा पाणी आहे का ना?
पी ना एक ग्लास.
काय टेस्ट नव्हती.
बेटा वाह, क्या बात है. लय गोष्टी गेल्या.
काय नाही.
हा
आता आम्ही आलेलो आहे चिंता चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या पाया पडायला.
आई शपथ बरोबर
बरा चांगला तुम्ही माहितच नव्हता म्हणा.
बारा चांगला आम्हाला माहितीच नव्हता.
माहीत नव्हतं मग तुम्ही आल्या कशाला?
तुझ्यासाठी आलो ना मी.
आता आलो मुंबईचा राजा. गाईस थीम बघा, थीम पूर्ण उज्जैन महाकालेश्वरची ज्योतिर्लिंगची थीम आहे, एकदम कडक, एक नंबर थीम आहे गाईस.
तेजुका तिथं पण दर्शन झाले आमचा. एसीची हवा खाता. फायनली पोहोचलो आता डबल व्ही I P लाईनमधून. मित्र होता, त्यांनी सोडला. तो आता दर्शन घेतो.
तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान, पीडा टलू दे, तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.